नमस्कार मित्रांनो, आजचं आदतचं मैदान अंगापूरचं खऱ्या अर्थानं गाजवलं ते रॉकीनं आणि आजच्या मैदानाचा फायनलचा गुलाल घेतलाय. नमस्कार श्रीमंत दादा, अं, काय म्हणताय, कुठलं वासरू आहे वगैरे काय काय घरी इतिहास?
नमस्कार. हे आमचे सहकारी मित्र म्हणजे अत्यंत जवळचे अं, राहुल बाबा फाळके यांचा हा रॉकी म्हणून खोंड आहे आदत.
बर बर,
हम्म, आज राहिला गुलाला. एक आज पाचवंच मैदान आहे त्याचं. तर
काय सांगाल आज अं, कुणासोबत नियोजन केलेलं आणि कशा पद्धतीने नियोजन झालं?
अमोल पैलवान अपशिंगे त्यांच्याकडे एक बोरचा बैल आहे, त्याच्याबरोबर केलं होतं नियोजन.
बर, हा, बर.
हम्म एक आता आज पाचवं मैदान आहे याचं. ते चार मैदानात गट काढलेला आहे, आज पाचव्या मैदानात यश मिळालं.
अं, संग्राम सोबत पळाल ना?
हा, संग्राम सोबत पळालो.
बर, कसं वाटलं स्पीड, गट, सेमी आणि फायनलला कशा पद्धतीने वाटलं?
त्या दिवशी पब्लिकनं दोन बिनजोड केल्या.
बर
त्या दिवशीचा अनुभव आला होता, हीच गाडी पळवली होती आम्ही.
बर,
त्या दिवशीचा अनुभव आला होता मला अं, की गाडी काहीतरी करल.
हा, बर.
बाबांना म्हणलं गाडी पळवूया ह्या आहे अशीच. मग ही आणली इथं गाडी. गटाला पाच नंबर तास होतं, सेमीला सहा नंबर तास होतं आणि फायनलला पुन्हा तीन नंबर तास.
बर,
आणि नशीब पण त्यांचं चांगलं होतं, अं, गाडी चांगली, हो गाडी चांगली पळाली.
मधून गाडी लागली ते. हा, तेच.
पण कोण
रॉकी बद्दल काय सांगाल? म्हणजे अं, दिसायला वासरू एकदम देखणं आहे आणि अं, किती वय वय किती आहे आणि कोणत्या खांदी वगैरे पळते कसं काय?
हो हो वासरू मागच्या वर्षी दिवाळीत घेतलं होतं हे.
बर
एकदम लहान होतं, एवढीशी शिंग होती वासराला.
बर
हा, एक चौदा चौदा महिन्याचं पण नसेल, लहानच होतं.
बर,
हा, त्यावेळेला घेतलं होतं. पण आत्ता चालू केलं वासरू.
हम्म,
हा, आत्ता चालू करून एक चार पाच रेसल टाकल्या आणि डायरेक्ट मैदानातच आणलं.
बर
त्यानं पहिल्याच मैदानात गट काढला. एक दोन तीन मैदानात गट काढले की आज पाचव्या मैदानात राहिलाच खोंड फायनलला.
बर. काय आनंद आहे आजचा, एक अं, गुलालात राहिलाय खोंड आपला आणि चांगला पळ दाखवला आज.
काय आलं होतं एक पाठीमागे एक मार्च जानेवारी महिन्यात आहे ना, आम्ही एक ट्रॅक्टर म्हणून बैल घेतला होता, बाबांनाच घेतला होता आम्ही.
बर,
पण काय आलं, बैल पळाला आपल्याकडे दोन फायनल केले त्या बैलानं. बैल पण बारा पळत होता. पण काय आलं, तो बैल जरा छातीत वाढल्यामुळं बैलाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला त्या. पण त्यानंतर दुसऱ्यांची बैल अशी पळायची, बाबांना पण आम्ही म्हणायचो बाबा आपण पण परत दुसरा एक बैल घेऊ, हाय तुमची परिस्थिती घ्यायची कुठला पण बैल. आम्ही बैल पण सुचवायचो. बाबा म्हणायचे नाही, आपल्या घरी बारका खोंड आहे, तो बारका खोंडच तयार करायचा. कोरा खोंड तयार मानावरती जू पण काय कधी ठेवलं नव्हतं. कोरा खोंड तयार केला त्यांनी आणि आज खोंड फायनल साठी पात्र झाला.
एक प्रकारे त्यांच्या पण मनात होतं की कुठेतरी आपलं स्वतःच एक वासरू घडावं.
नाही संयमी माणूस महत्वाचं म्हणजे त्यांना मी म्हणलं, त्यांना आम्ही पण म्हणायचो राहुल कापले असतील, महेश मोरे असेल, आम्ही म्हणायचो दोन तीन बैल आम्ही त्यांच्यासाठी काढली होती चांगली. आणि चांगली पाहणारी बैल आम्हाला कमी पैशात पण त्यावेळेला मिळत होती आपल्या रिलेशन वरती.
बर
पण त्यांचं म्हणणं की त्यांचं म्हणणं ठाम होतं, आपल्याला बैलच घ्यायचा नाही, जे काय असेल ते या बैलावरच, आणि नंतर मग हा बैल पळाल्यानंतर मग नंतर बघू मग बैल घ्यायचा का नाही ते, असा विषय झाला होता.
बर.
त्यामुळं बैल आम्ही काय घेतलाच नाही पुन्हा त्यांना. मग हाच खोंड त्यांनी एक तयार केला आणि आज फायनलला पात्र झाला.
अं, कुठल्या बैलासोबत ट्रेनिंग वगैरे दिले? म्हणजे त्यांच्या तुम्ही म्हणाला तसं त्यांच्या घरी दुसरा बैल नाहीये.
पहिला एक राजा म्हणून बैल होता, ट्रॅक्टर घेतल्यानंतर तो बैल विकला.
बर
ट्रॅक्टर घेतला तो हा कोंड होताच, पण ट्रॅक्टरच्या आधी तो राजा म्हणून बैल होता, म्हणजे राजा बरोबरच चालायला शिकवलं.
बर
गोडीवर दोन तीन फेरे काढले, बैलावर एक दोन फेरे काढले की चार पाच फेरे झाला असेल, लगेच आणलाच आणि गटच काढला पहिल्या अड्ड्यात त्यानं.
तुम्ही म्हणाला जसं शिंग बारीक होती आणलं होतं त्यावेळेस, म्हणजे एकदम लहान वासरू असणार.
लय लय एवढा एवढा एवढी शिंग होती, लय छोटा होता.
हा, किती महिन्याचं वासरू होतं तरी?
अं, सात आठ महिन्याचाच असेल मला वाटतं, लय मोठा नव्हताच कोण.
बर.
आता त्याचं वय चौदा पंधरा महिने असेल.
हा,
हम्म अजून वर्ष पण झालं नाही त्याला.
तरी तुम्ही भरपूर वासरं बघता, तुम्ही स्वतः समालोचक आहेत, काय वेगळे पण समालोचक वरून तुम्ही बघत असताय, काय वेगळे पण पाहताना दिसत?
हो नाही, वासराला स्पीड भरपूर आहे, खाली तळ पण जाम आहे, एखाद्या पोकत्या बैलासारखा बैलाला खाली तळ आहे.
हा बर
आणि महत्वाचं म्हणजे दोन्ही खांदी पब्लिक, अजिबात आतमध्ये येणं नाही, व्यवस्थित खेळवरती.
बर
आता परवा आम्ही बिंजोडला त्याचा अनुभव घेतला आणि चौधरवाडीत पण त्या दिवशी सीमेला त्याची गाडी कडनच आली होती. गाडी तीन नंबरला सीमेला त्याची उतरली पब्लिकनं, कोंडा अजिबात आत आला नाही. स्पीकर पण नेमका स्टेज पण डाव्या साईडलाच होतं, त्यावेळेला पण बघितलं स्पीकरचा आवाज, माणसांचा कालवा, खोंड आतमध्ये नाही काय नाही, एकदम खेळवरतीच व्यवस्थित एखाद्या मॅच्युअर बैलासारखा खोंड पब्लिकनं खेळवरती पळतोय, आतमध्ये येणं नाही अजिबात, काय नाही, दाबणं नाही, काय नाही, काय नाही. पब्लिकचं भिताडा म्हणावं लागेल.
मैदानाबद्दल मैदानाबद्दल काय सांगाल? एक म्हणजे वर्षाची परंपरा आहे या मैदानाला, काय सांगाल म्हणजे?
हो, या मैदानाला बरीच वर्षाची परंपरा आहे. मी दोन हजार तेराला आठवी नववीत असताना पहिल्यांदा मैदान बघितलं हे. त्यांचा जो अंगापूरचा संग्राम म्हणून बैल पळत होता आणि ती ललगोंचा सोन्याची गाडी पळत होती, तो संग्राम आणि जाधवडीचा मस्तान ती पण गाडी म्हणजे अंगापूरचा बैल, त्या संग्रामच्या नावामुळे मी या मैदानाला शाळेत असताना आलो होतो.
बर
त्यानंतर अजूनही येतो. आता बैलगाडी शर्यत चालू झाल्यापासून समालोचन या मैदानाला मी कायम करतोयच.
बर आणि रॉकीचं भवितव्य कशा पद्धतीने बघताय?
नाही
नावाप्रमाणेच म्हणजे एकदम दणदणीत पळ आहे त्याचं
हो, तुम्हाला सांगतो, शरीर त्याच्या फाउंडेशनवरनं वासराला भविष्य आहे, शंभर टक्के खोंड पळल.
आणि मालकांचं नाव करणार एकशे एक टक्के.
कारण व्यायाम वासराला सकाळी आठ साडेआठला जर खोंड गुरात चरायला मोकळा सोडून द्यायचा डोंगरात, डोंगरात असतो, रांड्याला चरायला असतो, संध्याकाळीच घरी येतो, त्याला तोच व्यायाम आहे, दुसरा व्यायामच नाही आता.
म्हणजे फक्त मोकळं सोडून देतोय त्याला बस.
मोकळा मोकळा काहीच नाही. जसा बकासूर डोंगरात चरायला असतो तसा हा खो हा पण खोंड तसा सेम मशीन बरोबर त्यांच्या घरच्या जनावरांबरोबर चरायला असतो डोंगरात.
हा, म्हणजे असं काय नाही की रेसल देणे वगैरे काय भानगड
आता रेसल देणं कसं आता कसं होतंय, मैदानात आम्ही पळवतोय, त्यामुळे आता रेसल देणं ही होतच नाही आणि चालवणं पण होत नाही. तिथं तलाव त्यांच्या शेजारी एखाद्या वेळेला पवनी टाकली तर टाकली, नाही तर आता कंटिन्यू चालूच आहे.
फायदा काय होतोय याचा की बाबा मोकळं सोडून असते ते तुम्ही म्हटलं तर?
आता कसं होतं, चारा खायला मिळतोय ना फिरून, त्यात जरा थोडा फरक.
हा
आता आयुर्वेदिक शेवटी ते आयुर्वेदिकच.
बरोबर.
हा, पण ज्या दिवशीपासून खोंड चारायला जायला लागला का नाही त्या दिवशीपासून वासरात फरक पडायला लागला. दोन महिन्यात तुम्हाला सांगतो खोंड चांगला म्हणजे ताकद बिकत फुलत आली वासराला.
म्हणजे आता तुम्ही पाहताय मसल वगैरे पायाचे वगैरे चांगले डेव्हलप झालेत म्हणावं लागतील, कारण हा
हो, रोज डोंगराच्या पायथ्याला अगदी एक दोन टेकड्या दररोज मोकळा चोरून येतोच. आता उद्या आज पळाला तीन फेरे, उद्या सकाळी चारायला जाणारच.
बर. दावणीला एकच आहे का वासरू त्याच्या?
हा, आता एकच तो ट्रॅक्टर होता तो गेला, आता हा एकच आणि ते रोमन आहे.
बर. रोमन
हा, रोमन त्यांच्याकडेच आहे सांभाळायला. हा, बाबा रोमन.
बबन दादांचं.
मित्रांनो, बबन दादांचा रोमन सुद्धा त्यांच्याकडेच आहे. वासरू चांगलं पळते आणि अं, बरेचसे भवितव्य चांगलं वाटते. कोणत्या बैलांसोबत पळायची इच्छा आहे वगैरे तुमची, कसं काय?
इच्छा अजून तर काय दिवाळीपर्यंत अजून अं, आम्ही मापाटापातल्याच बैलांबरोबर, म्हणजे जे जास्त त्याला पण ताप होणार नाही अशा बैलांबरोबर दिवाळीनंतर होईल असे आम्ही पैरे करू. आता डायरेक्ट कुठल्या बैलाचं नाव घेऊ शकत नाही, पण होईल असे पैरे करू. पण आमच्याकडे हो, आता प्रत्येकाच्या मनात असतंच एक नंबरचं पैरा व्हावं.
तरी पण मनामध्ये असतील की बाबा बैल चांगली आहेत असं. हा
आपण बघू आता त्याच्या नशिबात असेल तर मिळतील पैरे आणि आपण करू पुढं मोठे पैरे त्याला.
हा, तुमच्या ओळखीचा फायदा शंभर टक्केच होणार.
शंभर टक्के शंभर टक्के होईल.
अं, दादा काय सांगेल,
हा कापले बोलते.
काय चांगलं पडलं वासरू आज?
नाही, वासरू आज चांगलं पडलं.
हा
महत्वाचं कसं होतं, आजचं चौथंच मैदान वासराचं.
बर.
चौथ्या मैदानात अं, गुलालाच पात्र झालं, त्या त्या वासराचा आम्हाला अभिमान आहे.
हा,
आता कसं होतं, बैल आम्ही त्या पद्धतीनं अजून मोठी घातलेली नाही. दिवाळीनंतर आम्ही त्या पद्धतीनं ताकदीनुसार त्याच्या बैल गाडत शंभर टक्के शंभर टक्के.
प्रयत्न सुरू राहील.
आमच्या तर घरची चार पाच बैल आहेत. बाजीराव आहे, डायमंड आहे, ललगुंचा सोन्या आहे, रोमन आहे. ही चार पाच बैल आहेत घरी. दिवाळीपर्यंत ह्याच बैलात पळवणार.
आजचा बैल पण एकदम एक नंबर मध्ये पळला, चांगला पळला, म्हणजे बैलानं चांगलं हे केलं.
जसे बाहेरचे पैरे होतील तसे नाही आला घरचा पायरे, घरची एवढी पैरे आहेतच. बघू त्यानंतर पुढं दिवाळीनंतर.
चाल चालतंय.